मुंबई नाही, पूर्ण महाराष्ट्रातला मराठी
आहे. आता त्यांनी त्या दिवशी जे एक व्हिडिओ टाकला होता सोशल मीडियावर की आमच्या माणसावर असा अन्याय आम्ही सहन करणार नाही, तुमच्या माणसावर अन्याय झालेला आहे, तर मराठी माणसावर अन्याय झालेला नाही आहे का? त्यांनी पण आपल्याला लक्ष द्यायला असलं पाहिजे. जसं की म- मध्ये संदीप देशपांडेंनी कर, एक वक्तव्य केलं होतं की मेहता बिहता काही नाही, त्यांना आपल्या चड्डीमध्येच राहायचं, तर हेच आहे.
तुम्हाला दहशतवाद्यांची तुलना केली, तुमची सर्वांची दहशतवाद्यांशी तुलना केली आहे. भाजपचे नेते मंत्री आशिष शेलार म्हणतायत की जे मराठीसाठी तुम्ही जे भांडताय त्यांची तुलना ही द पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्या दहशतवाद्यांशी केली.
बघा, मुद्दा वेगळा आहे, दहशतवादी हा मुद्दा वेगळा आहे आणि या maharashtraत जर मराठीला कोणी.
कसा उतरलाय, किती अटक करा, मराठी माणूस आता गप्प बसणार नाहीये, हे लक्षात ठेवा.
मराठी माणसाला मोर्चा नियंत्रण करणारा सस्पेंड करा, सस्पेंड करा, आयुक्ताला सस्पेंड करा.
मराठी.
या आयुक्ताने आमच्यावर अन्याय केलाय.
नाही आहोत. मग आज आम्ही लोक ती ताकद दाखवून देण्यासाठी इथे मराठी माणसं जमा झाली, तर तुम्ही मोर्चा नाकारताय का? कारण की तो मोर्चा चुकीचा आहे. जर चुकीचा असता तर त्याचं दुकान इकडेच आहे. जर चुकीचा आठ दिवस झाले तर त्या दुकानाला हात तरी लावला का कुठल्या मराठी माणसाने? चुकीच्या हेतूने करायचं असतं तर त्याचं दुकान ठेवलं असतं का? सगळे मराठी माणसं इकडेच आहेत आणि सगळे मारवाडी माणसं इकडेच आहेत, तर त्यांनी त्या लोकांना अद्दल घडवली नसती का जर चुकीच्या पद्धतीने?
मराठी मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर मीरा रोडमधलं वातावरण प्रचंड तापलेलं आहे. मराठी अमराठीच्या मुद्द्यावरून व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढला होता त्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून आज या मराठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात वातावरण तापलेलं आहे. परवानगी नाकारली एवढंच कारण नाही, तर मनसेच्या काही नेत्यांना नोटीस बजावण्यात आली. मध्यरात्री अविनाश जाधव यांनाही अटक करण्यात आली होती.
maharashtraमध्ये राहायला पाहिजे तर मराठी शिकणार शिकणार पडेल. असं नाही बोल चालणार की मी बोलणार नाही, काय होत तेल लेणे घ्या, जसं बोलणार तेल लेणे घ्या, असंच फटके पडणार कारखाने. मराठी शिकणार पाहिजे, आली पाहिजे.
पोलिसांनी आम्ही शांत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.